अबीर गुलाल उधळि त रङ्ग अबीर गुलाल सखा पाण्डुरङ्ग नाथागरि नचे मासा सखा पाण्डुरङ्ग अबीर गुलाल उदळित रङ्ग अबीर गुलाल उदळी तर रंग नाचे माझा सखा पांडुरंग नाथागरी नाचे माझा सखा पांडुरंग उंबट्याशी कैसे शिव आम्ही जातीही नांब्याशी कैसे शिव आम्ही जातीहीन रूप तुझ कैसे पाहू त्यात आम्ही दिन रूप तुज कैसे पाहू पायरी हो दंग, दङ पायरी हो दङ गाउँभ नाथाना माझा सखा पडुर माझा सखा पांडुरंग वाळवंडी गाउ बागेच्या पाण्याने अंग अंगनाहू चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंगनाहू विठ्ठलाचे नाम घेऊ विठ्ठलाचे नाम घेऊनिस नाथागरीनाचे माझा सखा पांडुरंग नाथागरी नाचे माझा सखा पांडुरंग आषाढी कार्तिकी की भक्त जनय आषाढी काती की भक्त जनयती पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती चोखामणी नाम घेता चोखा म्हणे नाम घेता भक्त होती दंग नाथागरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथागरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर फुलाल पुदळी तर रंग रंग अबीर फुलाल नाचे माझा सखा पांडुरंग नाथागरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथागरी नाचे माझा Sakha panduram Sakha panduram